थेट पाईपलाईन योजना झाली तेव्हा आपण सत्तेत होता काँग्रेससोबत आणि हे रस्ते जेव्हा आता सुरू आहेत तेव्हा आपण महायुतीसोबत सत्तेत आहात. म्हणजे हे दोन मुख्य मुद्दे आहेत या निवडणुकीतले, हे दोन्ही मुद्दे अप्रत्यक्षपणे तुमच्याशी जोडलेले आहेत.
ती काही त्रुटी त्यामध्ये राहून गेलेल्या आहेत, नाही असं म्हणता येणार नाही, परंतु त्या टेक्निकल आहेत. अजूनही जनता रस्त्यावर येते, त्यांच्यात आक्रोश आहे. आता हे कोणामुळं घडलं, काय घडलं, तांत्रिक काय चुका घडल्या, डी पी आर बरोबर होता की नव्हता, हा एक संशोधनाचा विषय आहे. मला वाटतं अनेक सगळ्यांनी आता राजकारण सोडून काय झालं असेल त्याची चौकशी करा, काय होईल ते होईल.
hasan mushrif, satej patil आणि विनय कोळे या तिघांची मैत्री माध्यमात सतत गाजते आणि आता या निवडणुकीत तिघांच्या वाटा वेगळ्या आहेत. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपला पक्ष म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आपण एकत्र लढतात <clears throat> आणि त्यानंतर आता चर्चा अशी सुरू झाली की हे दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येत आहेत का?
अजितदादा पवारांच्या बोलण्यावरून आणि त्यांच्या भाषणावरून हे मला वाटते दोन पक्ष एकत्र येत आहेत असं वाटतंय. म्हणजे आता हे काही लपून राहिलेलं नाही सुप्रियाताईंच्या बोलण्यातून आणि अजितदादा बोलण्यातून, कारण शेवटी चार प्रभागाचा एक प्रभाग झालेला आहे.
हो, होय,
माझा दावा आहे की जर ऐंशी म्हणजे एकेकाचा प्रभाग जर असताना तर मी एक्क्याऐंशी जागा आमच्या उभ्या राहिल्या असत्या, सगळ्या लढल्या असत्या.
हां, म्हणजे आपल्या पक्षाने सगळ्या जागा लढवल्या असेल. नमस्कार, सकलमच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
महापालिकेच्या निवडणुकीला आता आठच दिवस राहिले आहेत. आठ दिवसानं महाराष्ट्रातली महानगरी जनता कौल कुणाला देणार हे आपल्यासमोर स्पष्ट होईल. या टप्प्यावर आज सकलमच्या स्टुडिओमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ मंत्री hasan mushrif साहेब आलेले आहेत. मी hasan mushrif साहेबांचं मनापासून स्वागत करतो. स्वागत आहे मुश्रीफ साहेब. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळेला आपण असं बघतोय की भारतीय जनता पक्ष आणि शिंदेची शिवसेना हे महायुतीतले दोन घटक पक्ष यांच्याकडे उमेदवारांची गर्दी खूप आहे. आणि कोल्हापूरच्या संदर्भात बघायचं झालं तर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली, आपण राष्ट्रवादी काँग्रेससोबत तेव्हा होता आणि तेव्हा कोल्हापूरच्या राजकारणात पूर्णपणे आपलं वर्चस्व होतं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं. दोन्ही खासदार, बहुतेक सगळे आमदार, सगळी सत्ता असताना जवळपास राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातात होती. या पार्श्वभूमीवर आता आपण एक ज्युनियर पार्टनर अशी परिस्थिती या निवडणुकीमध्ये दिसते. तर या सगळ्यामध्ये पक्षवाढीकडे कुठं दुर्लक्ष झालं की राजकारण इतकं बदललं की त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बाजूला पडला, काय घडलं यामध्ये?
नाही नाही आता जिल्ह्याचं राजकारण आणि शहराचं राजकारण या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत.
बरोबर,
की जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपले दोन खासदार होते, पाच आमदार होते, परंतु काळाच्या ओघामध्ये काही लोक विरोधी पक्षात गेले, काही शिवसेनेमध्ये गेले आणि शेवटी स्वतःच्या अस्तित्वासाठी त्यांनी तो पर्याय निवडला.
हो, बरोबर,
आता सुद्धा की नाही गेल्या वेळेला दोन आमदार आपले होते,
हो.
परंतु कोल्हापूर शहराची परिस्थिती वेगळी आहे, कारण वर्षापूर्वीच विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत
हो.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दक्षिण आणि शहर यामध्ये आम्हाला काय उमेदवारी मिळालेली नाही आणि अनेक वर्ष आपल्याकडं विधानसभेचा आमदार म्हणून उमेदवारी कधी मिळालेली नाही.
उत्तर शहर उमेदवारीच नव्हती.
त्यामुळे संघटनात्मक जे काम व्हावं असतं आमदार असताना जे असतं ते शहरामध्ये होऊ शकलं नाही. तरीसुद्धा आम्ही पंधरा वीस वर्ष सातत्यपूर्ण दोन नंबरचे आमचे उमेदवार निवडून यायचे राष्ट्रवादीचे आणि आम्ही पंधरा वीस वर्ष सत्तेत आहोत.
हो, सत्तेत आहातच आपण.
आमचे अनेक महापौर झाले, उपमहापौर झाले, स्टँडिंग कमिटी चेअरमन अनेक झाले. परंतु यावेळेला एक वर्षापूर्वीच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि एकनाथ शिंदेसाहेब ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री झाले आणि नंतर ते सत्तेमध्ये आले, तिथून थोडी राजकारणाला कलाटणी मिळाली असं मला वाटतंय.
बरोबर.
भारतीय जनता पक्ष अनेक वर्ष सत्तेत आलेला आहे आणि शेवटी लोकांचा कल हा सत्तेकडे जाण्याकडे असतो की आपली विकासाची कामं होतील, शहराचा विकास होईल. आणि एक वर्षापूर्वीच विधानसभेच्या निवडणुका झाल्यामुळं आणि इथं भारतीय जनता पक्षाचे दक्षिणचे आमदार आहेत, शहराचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, काँग्रेसचे शहरामध्ये उमेदवार होते, दक्षिणमध्ये उमेदवार होते आणि गेल्या दोन्ही वेळा दोन्हीकडं काँग्रेसचे आमदारही होते.
शिवसेनेचे आमदार. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे या चारही पक्ष म्हणजे तिन्ही पक्षांचे, काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष, हे आमच्यापेक्षा तुलनेनं इथं संघटना त्यांची चांगली होती आणि वर्षापूर्वी झाल्यामुळे लोक कनेक्ट राहिले आणि जवळजवळ आमच्यातले अनेक मंडळी ही विधानसभेला आमच्याकडे उमेदवारी नसल्यामुळे तिकडे गेले आणि तिथंच ते राहिले.
भारतीय जनता पक्ष. हम्म. हम्म. तिकडे गेले आणि ते तिकडे राहिले. बरं.
आम्ही जवळजवळ एक सव्वीस चांगले उमेदवार निवडून काढलेले होते.
हम्म.
शेवटी आम्हाला चौदा पंधरा जागा मिळाल्या, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं आम्ही आश्वासन दिले आहेत आम्ही, कारण शेवटी चार प्रभागाचा एक प्रभाग झालेला आहे.
बरं. हम्म. होय.
माझा दावा आहे की जर ऐंशी म्हणजे एकेकाचा प्रभाग जर असताना तर मी एक्क्याऐंशी जागा आमच्या उभ्या राहिल्या असत्या, सगळ्या लढल्या असत्या.
हां, म्हणजे आपल्या पक्षाने सगळ्या जागा लढवल्या असेल. बर.
परंतु चार हे जे आहेत ते याला फार ताकद मोठी लागते. चार प्रभागामध्ये चांगले उमेदवार असावे लागतात. एखादा जरी उमेदवार चांगला नाही लागला तो तिघांना पराभूत करू शकतो आणि त्यामुळं आम्हाला जागा तुलनेनं कमी मिळाल्या.
हो.
परंतु मी तुम्हाला खात्री देतो की स्ट्रायकिंग रेट हा राष्ट्राचा चांगला असेल.
राज्यात कोल्हापूर वगळलं तर महायुती म्हणून कुठं लढताना दिसत नाही. म्हणजे मुंबईत तर दोघं वेगळे, मुंबईत एकत्र लढताय शिवसेना आणि भाजप, पण बाकी सगळीकडे अजितदादांचा पक्ष म्हणजे आपला पक्ष सगळीकडे स्वतंत्र लढतोय आणि महायुती असं वातावरण कुठं नाही आहे. एक कोल्हापूर सोडलं तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पक्ष लढतायत.
कोल्हापूर आणि पनवेल एक ठिकाणी तिन्ही पक्षांची युती झालेली आहे.
हा पनवेल एक आहे, बाकी कुठं युती अशी स्पष्टपणे झाली नाही. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये तर आपला पक्ष भाजपच्या विरोधात थेटपणे लढतोय. मराठवाड्यात शिवसेने शिंदे गट हा भाजपच्या विरोधात लढतोय. तशीच परिस्थिती विदर्भात आहे. तर हे म्हणजे महायुतीमध्ये काही बिघाड होतोय का? या बिघाडाचे संकेत आहेत?
नाही, महायुतीमध्ये बिघाड काय होत नाही. हे बघा, काय झालं की सत्ता तिन्ही पक्षाकडे असल्यामुळं तुलनेनं विरोधी पक्षापेक्षा जास्त इच्छुक उमेदवार आणि शक्तिशाली उमेदवार या तिन्ही पक्षाकडे राहिले आणि मग असा तोडगा निघाला विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये की जर अजित पवारांचा राष्ट्रवादी गट आणि भाजप हे जर दोन तुल्यबळ उमेदवार असतील, म्हणजे पक्ष असतील, आणि जर आम्ही एकत्र आलो तर बंडखोरी वाढतील, म्हणून ठरवून त्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी अजित पवारांचा गट लढतोय हे मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलेलं होतं.
बरोबर बरोबर. पिंपरी चिंचवड. हां हां म्हणजे हा स्ट्रॅटेजीचा भाग आहे दोन पक्षांचा.
हा झाला. मुंबईमध्ये आमचे जे प्रचार प्रमुख होते नवाब मलिक यांना त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढणार नाही आणि राष्ट्रवादीने स्वतंत्र लढावं अशी भूमिका तिथं घेतली.
नाही.
त्यामुळे मुंबई आणि मुंबई एम एम आरमध्ये अशी परिस्थिती तयार झाली. काही काही ठिकाणी शिवसेनेचं तशी परिस्थिती झाली.
हो
नव्या मुंबईमध्ये शिवसेनेचं आणि भाजपचं पटलं नाही, मराठवाड्यात पटलं, अनेक ठिकाणी झालं नाही.
होय, मराठवाड्यात नाही पडलं अनेक ठिकाणी.
शेवटी आमचं ठरलेलं आहे की जरी आम्ही विरोधी लढलो तरी एकमेकावर टीका करायची नाही आणि एकमेकावर टीका न करता तिन्ही पक्षांनी आपला जो प्रचार आहे तो करायचा असं ठरलेलं आहे. आचारसंहिता घातलेली आहे.
नाही, ही आचारसंहिता असताना विशेषतः पुण्यामध्ये आपण बघतोय की अजितदादांनी थेटपणे भाजपला राक्षसी महत्वाकांक्षा तयार झाली आहे, भाजपला मस्ती आलेला पक्ष आहे किंवा त्यांनी ठेवी मोडल्या त्या पिंपरी चिंचवड महापालिकेतल्या, असे थेट आरोप केले आणि त्यानंतर मग भाजपकडूनही त्याला उत्तर दिलं जाते. म्हणजे चंद्रकांत दादा तर इथंपर्यंत गेले की म्हणजे गृहमंत्रीपद आमच्याकडे आहे, विसरू नका, म्हणजे एका अर्थाने त्यांनी इशारा दिला. आणि काल मुख्यमंत्री असं म्हणाले की कोंढव्याचा जमीन घोटाळाच आहे, एफ I आरमध्ये नाव नसेल याचा अर्थ काही मग कारवाई होणारच नाही असं नाही. म्हणजे हे सगळं आचारसंहिता असताना हे इतकं टोकाळ का का निघालंय?
नाही नाही आता काय झालं, जे भाषण किंवा जे वक्तव्य अजितदादांनी केलं होतं त्याचा त्यांनी खुलासा केलेला आहे.
हां
त्यांनी सांगितलं की मी भारतीय जनता पक्ष केंद्र सरकारवर आणि भारतीय जनता पक्ष राज्य सरकारवर काही बोललेलो नाही, मी तिथला सहकारी आहे. मी पिंपरी चिंचवडमध्ये असलेले जे कारभारी होते त्यांनी कसा कारभार केला हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर
मी कशाही पद्धतीने भारतीय जनता पक्षावर काही आरोप केलेले नाही. आता कारभारी हे त्या पक्षाचे असल्यामुळे त्यांनी स्वतःवरती ओढवून घेतला असेल आणि नंतर अजितदादांनी खुलासाही केला.
आणि मी तुम्हाला विचारू इच्छितो की बाबा आता निवडणुका लढवा, तुम्ही वेगळं लढा आम्ही लढा असं ठरल्यानंतर शेवटी थोडेसे नाहीतर मग चांगलं होत काम होतं, मग मतं कशाला मागायची <laughs> असं होणार, थोडंसं जाणार.
हा प्रत्यारोप होणार,
शेवटी मला वाटतं हे निवडणुका झाल्यानंतर आलबेल होईल, एकमेकांची कटुता काय असेल, चुकून झाली असेल तर ती संपेल असा माझा विश्वास आहे.
एकत्र येणार. हा. पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये आणखी काही ठिकाणी शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपला पक्ष म्हणजे अजितदादांचे राष्ट्रवादी काँग्रेस आपण एकत्र लढतात. आणि त्यानंतर आता चर्चा अशी सुरू झाली की हे दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येत आहेत का? अजितदादाही काल परवा म्हणाले की झालं गेलं विसरून जाऊया, आता नव्यानं सुरुवात करायची आहे. शरद पवार साहेबांच्या पक्षातून कुठलीच त्याच्यावर अशी विरोधातली रिॲक्शन तर नाही आहे, म्हणजे बाजूचं काही फार नसलं तर विरोधातली रिॲक्शन नाही आहे. तर हे सगळं दोन पक्ष एकत्र येण्याकडे निघाले का? आणि निघाला असेल तर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीसोबत येणार का अजितदादा बाहेर पडणार? म्हणजे अजितदादा बाहेर पडणार नाही असं आता तुम्ही सांगितलंच, म्हणजे तुम्ही एकत्र राहणार, म्हणजे याचा अर्थ काय लावायचा आहे
नाही, आता ह्याची काही मला पूर्वकल्पना नाही, कारण गेले दोन आठवडे मी काही मुंबईला गेलो नाही. महानगरपालिकेची कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली महानगरपालिकेची जबाबदारी ही माझ्याकडे असल्यामुळे मी काही गेलो नाही. परंतु अजितदादा पवारांच्या बोलण्यावरून आणि त्यांच्या भाषणावरून हे मला वाटते दोन पक्ष एकत्र येत आहेत असं वाटतंय, कारण स्वतःच अजितदादांनी त्याचा खुलासा केलेला आहे. आणि जेव्हा पत्रकारांनी विचारलं त्यांच्या तोंडात साखर पडो अशी भाषा केलेली आहे.
असंही म्हणाल.
म्हणजे आता हे काही लपून राहिलेलं नाही सुप्रियाताईंच्या बोलण्यातून आणि अजितदादा बोलण्यातून.
हो,
आता मग हे भाजपच्या वरिष्ठ नेते ना विचारून झालं का नाही याची काही मला कल्पना नाही, परंतु मला वाटते त्या तऱ्हेचा प्रवास सुरू झालेला आहे असं माझंही मत झालेलं आहे.
सुरू आहे. आणि तुम्हाला असं वाटतंय की दोन पक्षांनी एकत्र यावं?
हे बघा, शेवटी आम्ही एकत्रच होतो,
बरोबर.
काही मुद्द्यावर आम्ही वेगळं झालो आणि शेवटी एकत्र जर येणार असेल तर शेवटी शक्ती वाढतेच ना.
हम्म. हम्म. म्हणजे शरद पवार साहेब सोबत येण्याची तुम्हाला अपेक्षा पण आहे, आणखीन त्याचं स्वागतही करत आहे.
अपेक्षाही आहे, इच्छाही आहे आणि ते एकत्र यावेत अशी अनेक कार्यकर्त्यांची मनापासूनची इच्छा
आता थोडं कोल्हापूरकडे येऊया. कोल्हापूरच्या प्रचारामध्ये दोन मुख्य मुद्दे सध्या दिसत आहेत. एक आहे थेट पाईपलाईनचा. थेट पाईपलाईनचं पाणी आलं पण त्याच्यावर आक्षेप आहेत. शिवसेनेच्या आमदारांनी टीका केली आहे, चंद्रकांत दादांनी या योजनेची एस आय टी चौकशी करू असं म्हटलं आहे. आणि दुसरा मुद्दा आहे तो रस्त्यांचा. रस्त्याच्या सगळ्या कामामध्ये घोटाळे झाले, ते रस्ते निवडणुकीपर्यंत टिकतील का असं सतेज पाटील साहेब म्हटले. ते हे दोन मुद्दे प्रामुख्याने दिसत आहेत. मला विचारायचं असं आहे की थेट पाईपलाईन योजना झाली तेव्हा आपण सत्तेत होता काँग्रेससोबत, आणि रस्ते जेव्हा आता सुरू आहेत तेव्हा आपण महायुतीसोबत सत्तेत आहात. म्हणजे हे दोन मुख्य मुद्दे आहेत या निवडणुकीतले. हे दोन्ही मुद्दे अप्रत्यक्षपणे तुमच्याशी जोडलेले आहेत. म्हणजे
आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राष्ट्रवादीची भूमिका ही लिमिटेड आहे. त्यावेळेला सुद्धा आम्ही सत्तेत होतो, थेट पाईपलाईन ही अजितदादा पवार ज्यावेळा उपमुख्यमंत्री झाले त्यांचा आम्ही सत्कार केला सासणी ग्राउंडवर, त्यांनी घोषणा केली की काळमवाडी धरणामधून बंद पाईपमधून पाणी मी शहराला दिल्याशिवाय मी राहणार नाही किंवा पवाराची अवलाद सांगणार नाही.
पाणी आण.
त्याप्रमाणे निधी मंजूर झाला, योजना झाली. ती काही त्रुटी त्यामध्ये राहून गेलेल्या आहेत, नाही असं म्हणता येणार नाही, परंतु त्या टेक्निकल आहेत. आता ही सारी जे काम होतं हे काँग्रेस हा मोठा भाऊ होता आमचा, तेच याचं काम बघत होते.
बरोबर.
परंतु मी काय नैतिक जबाबदारी टाळणार नाही.
हम्म.
पाणी आज जनतेला अजून मिळालेलं नाही, अजूनही जनता रस्त्यावर येते, त्यांच्यात आक्रोश आहे.
हो.
ही गोष्ट आपल्याला कबूल करावी लागेल. आता हे कोणामुळं घडलं, काय घडलं, तांत्रिक काय चुका घडल्या, डी पी आर बरोबर होता की नव्हता, हा एक संशोधनाचा विषय आहे.
बरोबर.
परंतु माझं मत या चार साडेचार वर्षात सुद्धा ज्या ज्या वेळेला मी पालकमंत्री झालो तेव्हा अनेक बैठका घेतल्या, त्यामध्ये हे सुरळीत करण्यासाठी ज्या अडचणी आपण आधी विचार करायला पाहिजे होता.
हम्म. हो.
आता विशेषतः काळवाडी धरणामधून आपण हे पाणी उपसतोय, तिथं हवामान इतकं विपरीत आहे, तिथं हवा भरपूर आहे, तिथं पाणी धरणातलं लवकर जात नाही खाली.
होय.
ह्याच्या अशा अनेक नैसर्गिक संकटाचं त्यावेळेला बहुतेक त्यांना आकलन झालेलं नाही. तो एक मोठा ड्रॉबॅक त्यामध्ये राहिलेला आहे. त्यामुळं लाईटचे प्रॉब्लेम तयार होतात आणि इतकी मोठी पाईपलाईन, त्यात गळतीचे प्रश्न तयार झाले.
हो.
सोळांकूरसारख्या शहरा गावातून येताना अनेक प्रश्न तयार झाले आणि ते अजून सुस्थिर आता हो झालेले आहे, होतील.
ते तर प्रॉब्लेम आहे.
मला वाटतं अनेक सगळ्यांनी आता राजकारण सोडून काय झालं असेल त्याची चौकशी करा, काय होईल ते होईल.
हम्म.
परंतु हे पाणी एकदा कधी आपल्या शहरवासियांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे.
बरं.
त्याचा सुरळीत लोकांच्यापर्यंत जाणं आणि लोकांच्या तोंडात पोचणं यासाठी आपण सगळ्या पक्षांनी मिळून आता प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
हे जास्त महत्त्वाचं. हे या तांत्रिक काही अडचणी आहेत, पण पैसेचा घोटाळा झाला आहे असं काही हे जे आरोप आहे त्याविषयी आपल्याला
नाही, आता हे बघा, आपण त्यामध्ये हिस्सेदार होतो, म्हणजे सरकार त्या सत्तेमध्ये, त्यामध्ये अशा प्रकारचं काय झालं असेल तर त्याची चौकशी निश्चित व्हावी, काय अडचण नाही त्याच्यामध्ये.
हो. बरोबर. दुसरा एक कोल्हापूरचा एक जुना प्रश्न आहे तो हद्दवाढीचा. पन्नास वर्षापेक्षा जास्त काही हद हद्दवाढ झाली नाही आणि बहुतेक सगळ्या नेत्यांची आपण बघतो की शहरात आलं की हद्दवाढ झाली पाहिजे म्हणायचं, गावात गेले की त्याला विरोध करायचा, या प्रकारची भूमिका आहे. तर आपल्या पक्षाच्या वतीनं हद्दवाढी संदर्भातली नेमकी भूमिका काय आणि हद्दवाढ झाली तर कधी कधी होईल असं वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आणि स्वतः hasan mushrif म्हणून सातत्याने हद्दवाढीच्या बाजूने मी राहिलेलो आहे.
हां. बरोबर.
मी जर जरूर असेल तर कागल सुद्धा या शहराच्या हद्दवाढीत समावेश करा इथपर्यंत मी मदत केलेली आहे.
असं आपण म्हणालो.
आता यामध्ये थोडंसं सगळ्याच कार्यकर्त्यांनी आणि नेते मंडळी समजून घेतलं पाहिजे. सगळे नेते मंडळी कोल्हापूर राहतात, मी कागला राहतोय, हे समजून घेतलं पाहिजे की जोपर्यंत आपलं राजधानीचं ठिकाण जे जिल्ह्याचं आहे ते शहर कोल्हापूर, ह्याची हदवाढ होणार नाही, लोकसंख्येमध्ये वाढ होणार नाही, तोपर्यंत आपल्या केंद्राच्या ज्या योजना आहेत लोकसंख्येवर आधारित, म्हणजे ते आपल्या स्मार्ट सिटीसारख्या वगैरे, याचा काही फायदा आपल्याला होत नाही.
हो बरोबर. हम्म. हम्म. आधारित योजना. हम्म. दहा लाख किमान योजना. हम्म.
त्यामुळे या शहराचा बखालपणा वाढत गेलेला आहे.
बरोबर.
आणि मला वाटतं एकदम मोठं मन करून राजकीय थोडी किंमत मोजून या सगळ्यांनी आपल्याला या हद्दवाढीच्या बाजूने हो राहिलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
हा,
आता त्यांची काय भूमिका आहे की असलेल्या शहराच्या नागरिकांना या सुविधा देत नाहीत, आम्हाला कशा देणार, उलट टॅक्स वाढणार.
तुम्ही सुविधा देत नाही.
तर माझं काय म्हणणं होतं की आज कोल्हापूर शहराच्या नजीक जे फायदे घेतात, कोल्हापूर शहराच्या जवळ त्याला फायदे कुठे झाले, पाण्याचे काही लोकांना पाणी मिळालं, के एम टी बस मिळाली, विशेषतः जो फायदा झाला तो कोल्हापूर शहराच्या लगतच्या जमिनींचा फार मोठा फायदा झाला.
हम्म. पाणी मिळतंय, बस सेवा आहे. हा, दहा भाव वाढले.
त्यांनी लेआउट केले, पैसे मिळवले. जर आपण कोल्हापूर शहराचे फायदे घेणार असू आणि मात्र हदवाडीमध्ये येणार नाही आणि शहरात येणार नाही, ही भूमिका चुकीची आहे. म्हणून लगतची जी गाव आहेत ती ताबडतोब पहिला टप्पा घेतला पाहिजे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आता एका बाजूला ही परिस्थिती कोल्हापूरची आणि पुण्यामध्ये त्यांनी पुणे शहरात घ्या म्हणून आता कितीतरी गावं मागं लागलेली आहेत.
हम्म. हो, लोक गावं मागे लागले.
परवा चाळीस गाव शेहेचाळीस गावं घेतली त्यांनी आणि स्वतःहून मला वाटते स्वतःचा जर विकास व्हायचा असेल तर शहरात येणं हे अतिशय आवश्यक आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.
हो, नवी नवी घेतली. बरं, आवश्यक आहे. कोल्हापूरच्या बाबतीत आणखी एक दुखणं म्हणजे ज्याचा तुम्ही उल्लेख केला की हे शहर वाढत नाही, त्यामुळे केंद्राच्या योजना येत नाहीत, हा एक भाग आहे. आणि दुसरा जो भाग आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये कोल्हापूरची औद्योगिक वाढ काही फार होत नाही. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं की दरवर्षी मुख्यमंत्री किंवा कोणीतरी ज्येष्ठ मंत्री दावोसला जातो आणि तिकडे लाखो कोटीच्या गुंतवणुकीचे करार होतात, परकीय गुंतवणुकीचे, पण यातला कधी एक रुपये कोल्हापुरात गुंतवणूक झाल्याची घोषणा झाली नाही. आता पुढच्या महिन्यात पुन्हा जातील, पुन्हा त्या या प्रकारच्या घोषणा हा याच महिन्यात आहे ते, हां, तर पुन्हा त्या घोषणा होतील.
या महिन्यातच
दुसरी गोष्ट, नुकताच मुख्यमंत्र्यांनी तीन डिफेन्स इंडस्ट्री कॉरिडॉर जाहीर केले, पुणे, अहिल्यानगर, नागपूर वगैरे. आता कोल्हापुरात इंजिनिअरिंगची एवढी मोठी पार्श्वभूमी आहे, फाउंड्रीची पार्श्वभूमी आहे, डिफेन्स इंडस्ट्री कॉरिडॉरला अतिशय उत्तम अशी बेसिक गोष्टी कोल्हापुरात आहेत. असं असताना प्रत्येक वेळेला कोल्हापूर वगळलं का जाते? म्हणजे याच्यात एक आपण एक ज्येष्ठ मंत्री आहात, कोल्हापूरचे पालकमंत्री आहात, तर या संदर्भात सरकारमध्ये आपली भूमिका काय आणि पुढं त्याच्याकडे आपण कसं बघतो?
नाही, आता दावोसचा जो काही दरवर्षी जी गुंतवणुकीसाठी जो दरवर्षी जो गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याचा जी मोहीम राबवला जाते तेव्हा ते गुंतवणूकदारांची इच्छा पाहिजे की बाबा आपण चॉईस हा त्यांचा आहे.
हो, मोठा हे होतो फोरम आहे. बरोबर.
मग त्यासाठी आवश्यक असताना आता इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या जिल्ह्यात तयार झालेलं आहे. पूर्वी विमानतळ होतं, छोटं होतं, नाईट लँडिंग नव्हतं, आता नाईट लँडिंगची व्यवस्था झाली.
हो.
रेल्वे स्टेशन आता सुसज्ज झालेलं आहे. डबल लाईन आता जवळजवळ सुरू होत आलेली आहे.
हो.
तर पूर्ण विजेवर आता आपली रेल्वे आहे.
रेल्वेसाठी
म्हणजे ही जी महत्त्वाची साधनं जी आहेत, जी उद्योगांना पूरक आहेत, उद्योगपतींना, ती आपल्याकडे तयार झालेली आहेत. आता मला वाटतं डिफेन्सचा तुम्ही जो करण्याचा मुद्दा काढला तो खरोखर महत्त्वाचा आहे. मी मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणेन. आणि कोल्हापूर का घ्यावं, कारण पूर्वीपासून मराठा बटालियनचे आपले संबंध चांगले आहेत, डिफेन्सचा आपला इतिहास आहे आणि अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं या पन्हाळगडासारख्या भागामध्ये त्यांचं वास्तव्य राहिलेलं आहे.
आहे. हो. वास्तव्य होतं.
त्यामुळं हे डिफेन्सचं कॉरिडॉर होणं हे गरजेचं आहे. पण मी मुख्यमंत्री महोदयांच्या हे निदर्शनास आणेन.
एक प्रश्न आपल्या राजकारणासंदर्भातला, महापालिका आणि त्याच्या बाहेरचाही, hasan mushrif, satej patil आणि विनय कोळे या तिघांची मैत्री माध्यमात सतत गाजते, वेगवेगळ्या वेळी त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे टिप्पणी होते. तर अलीकडेच <clears throat> आपण म्हणाला की satej patil आणि आपल्यातल्या दोर तुटला आहे, ते म्हणाले की कधी पण गाठ मारता येते. तर हे जोडणं तोडणं आणि आता या निवडणुकीत तिघांच्या वाटा वेगळ्या आहेत. बंटी पाटील साहेबांची वाट पूर्ण वेगळी आहे, आपली वेगळी आहे आणि विनय कोळेंच्या पक्षानं स्वतःचे उमेदवार उभे केलेत. तर आता भविष्यात आपलं जे एक त्रिकूट तयार झालं आहे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, तर त्याची वाटचाल काय, स्वतंत्र जाणार आहे की पुन्हा आपण सहकार्य एकत्र येणार आहे?
नाही, आता आता आपण आम्ही युतीचं घटक आहोत. युतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या मंत्रिमंडळात मी एक ज्येष्ठ मंत्री आहे.
बरोबर.
आता जी भूमिका युतीची आहे ती मला मान्य करायला पाहिजे. मैत्री ही मैत्री तो भाग वेगळाच आहे खाजगी, आणि वैचारिक मैत्री हा एक भाग वेगळा आहे.
बरोबर.
आता वैचारिक आमचे दोघांचे आता वेगवेगळ्या वाटा झालेल्या आहेत. म्हणजे आमचे विचार वेगळे आहेत, त्यांचे विचार वेगळे आहेत, त्यांची धोरणं वेगळी आहेत, आमची धोरणं वेगळी आहेत. त्यामुळं खाजगीत आम्ही मित्र असू, परंतु राजकीय याच्यामध्ये आणि सहकारामध्ये जे आता युतीचं आमचं ठरेल तिन्ही पक्षांचं, त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे.
ओके, म्हणजे सहकार्य ते आपण आता महायुतीसोबत असेल
आता ज्या वेळा तिन्ही पक्षांचं धोरण ठरेल त्याप्रमाणे आपण करू.
त्यानुसार असेल. एक शेवटचा प्रश्न, आपण कोल्हापुरात वेगवेगळ्या प्रचारसभात सांगतात की कोल्हापूरचा स्वर्ग बनवू, पूर्वी कोकणचा कॅलिफोर्निया बनवू, मुंबईचा शांघाय बनवू, अशा घोषणा झाल्या. तर कोल्हापूरचा स्वर्ग बनवायचं म्हणजे नेमकी आपली कल्पना काय, राष्ट्रवादीचं व्हिजन काय असेल?
नाही नाही एक दोन गोष्टी आहेत. स्वर्ग याचा अर्थ असा की तुम्ही माझं कागल शहर बघितले की नाही मला माहिती नाही.
मला वाटतं एका दैनिकाच्या वर्धापना निमित्त निमित्ताने मी कागल शहरामध्ये काय घडले त्याचं एक मी एक एक पानभर वर्धापना निमित्ताने दिलं होतं की तीन चार गोष्टी याच्यामध्ये आहेत की रस्ते चांगले पाहिजेत, पिण्याचं शुद्ध आणि स्वच्छ आणि भरपूर पाणी लोकांना चोवीस तास मिळालं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा पाहिजेत, घनकचऱ्याचा जो प्रॉब्लेम आहे आमच्या कागल शहरामध्ये तुम्हाला चिमटभरही तुम्हाला हे दिसणार नाही.
लिहिलं होतं लिहिलं होतं आणि
आम्ही त्यापासून वीज तयार करतो आणि तिथं एक स्वच्छ नाना नानी पार्क आम्ही उभार केले आहेत.
हा
तुम्हाला आश्चर्य वाटेल ते गार्डन बघून. आम्ही शहरामध्ये एकूण बारा गार्डन तयार केल्या.
बर
एक हार्ट गार्डन म्हणून आता मी पाच साडेपाच एकरात करतोय. वाटतं ही तर कुठंच नसेल.
बर
आणि आमचा एक तलाव आहे, दोन तलाव आहेत. आम्हाला नैसर्गिक उधळण कागल शहरावर केलेली आहे परमेश्वरांना.
बर
एक चांगला भला मोठा डोंगर दिलेला आहे आणि दोन तलाव दिलेले आहेत. एक पिण्याच्या पाण्याचा असतो, त्यामध्ये काय आम्ही काही करत नाही, जयश्रीराव तलाव त्याचं नाव. आणि दुसरा तलाव जो आहे तो पाझर तलाव होता पहिला, त्याचं नाव पाझर तलाव.
हो.
नाव आता आम्ही हे गाडगेंचं ते पोर्ट क्लब असं दिलंय.
बर
इतकं सुंदर पर्यटन स्थळ विकसित केलेलं आहे, इतकं सुंदर. तुम्ही कधी शनिवार रविवारी सहकुटुंब जाऊन या, हे तुम्हाला अनेक म्हणजे गोव्यात सुद्धा दिसणार नाही.
बर बर
आपण तिथं बोटिंग केलेलं आहे, त्याच्यानंतर तिथं धबधबा बारा महिने प्रवाहित केलेला आहे, तिथं कालव्याचा फार मोठा उपयोग आम्हाला झाला आणि सगळं सोलर लाईटवर आहे, पाच पैसे सोलर लाईट नाही.
बर
तिथं हॉटेल, तिथं इतकी व्यवस्था चांगली केलेली आहे. तिथं म्युझिक फाउंटन आहेत, दुबईच्या धर्तीवरती फाउंटन आहेत आणि अतिशय सुंदर होतं.
बर
आता सव्वीस तारखेला मी आणि समरजित घाटगे आता नवीन आम्ही आता दोघांची युती झालेली आहे.
तुमचे सहकारी
आता ते आम्ही दोघंजण पाझर तलावावर कासवाच्या तोंडातून पडणारं पाणी म्हणजे धबधबा आपण त्याचं सव्वीस जानेवारीला शंभूराजे जे आपले साताऱ्याचे पालकमंत्री आहेत आणि आमचे पर्यटन मंत्री त्यांच्या हस्ते उद्घाटन करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
हां देसे
त्याला अजून आमंत्रण द्यायचं आहे, पण ते निधी मिळावा म्हणून आमचा म्हणजे स्वार्थ आहे, परंतु अतिशय सुंदर केलेलं आहे.
हां
कधी खरं जाऊन बघून या.
बर
आता लोकांच्या बेसिक मागण्या काय आहे की पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा चांगल्या पाहिजेत, आपलं शिक्षणाची जबाबदारी शाळेकडे असेल तर ती चांगली झाली पाहिजे, आरोग्याची सुविधा असेल तर आरोग्य चांगलं मिळालं पाहिजे आणि आपल्याला असे पर्यटनाचे स्थळ विकसित करता आली पाहिजेत की आपल्या मुलाबाळांना कुटुंबाला घेऊन अतिशय स्वच्छ हवेत जाता यावं.
स्वच्छता फिरता आलं
ह्या पद्धतीचं ह्याला अर्थ मी स्वर्ग म्हणतो. ते पूर्णपणानं. त्याशिवाय गरिबांची दहा हजारमध्ये चार हजार घरकुल आम्ही दिलेले आहेत, चार हजार, आणि इतके सुंदर बांधलेले आहेत. मी स्वतः सुद्धा जाऊन राहीन इतकं सुंदर आहे ते घर. म्हणजे माझं मत आहे की गरिबांना, सामान्य माणसांना आणि परवडेल अशा या करामध्ये आपण कागल शहरामध्ये नगरपालिकेचं काम करतोय आणि म्हणून त्या पद्धतीने या शहरात करण्याची संधी प्रमुख म्हणून मला मिळाली नाही, हा दुर्दैव माझा.
हां, नाही ते तुम्हाला इकडं रेप्लिकेट करायचं आहे.
हा इम्प्लीट करा.
ओके. मुश्रीफ साहेब, आपण सकलमच्या स्टुडिओला भेट दिलीत आणि राज्याचं राजकारण ते कोल्हापूर महापालिका आणि कोल्हापूरच्या विकासासंदर्भातली आपली संकल्पना सविस्तरपणे मांडली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.
नमस्कार, thank you, आभार आहे.